नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीला करता येतील असे एकदम सोपे उपवासाचे 4 पदार्थ बनवणार आहोत. हे चारही पदार्थ मिळून तुम्ही थाळीसुद्धा बनवू शकता किंवा मग तुम्हाला जो आवडणार तो तुम्ही पदार्थ बनवू शकतात. चारही पदार्थ करायला अगदी सोपे आहेत, सगळ्यांना नक्की आवडतील. चला तर मग आता सुरुवात करूया. पहिला पदार्थ साबुदाणा कुरकुरे. तर साबुदाणा कुरकुरे बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. तर इथे बघा, मी 1 वाटी न भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. 1 वाटीसाठी आपण मीडियम साईजचे 4 बटाटे उकडून घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, 1 चमचा मिरची पावडर लागणार आहे, अर्धा लिंबाचा रस, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा तेल लागणार आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे बघा. त्यानंतर कढई गरम करून आपल्याला साबुदाणे कढईमध्ये हलकेसे गरम करून घ्यायचे आहे. फक्त साबुदाणा असे गरम करून घेतल्यामुळे हे मिक्सर भांड्यात पटकन असे वाटले जातात. त्यानंतर बघा, थंड करून आपल्याला मिक्सर भांड्यामध्ये हे जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर साबुदाण्याची पावडर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. दुसऱ्या एका डिशमध्ये आपल्याला उकडलेले बटाटे हे किसणीने असे किसून घ्यायचे आहे. हे बघू शकतात, इथे मी चारही बटाटे किसून घेतलेले आहे. किसलेले बटाटे हे बाउलमधल्या साबुदाण्यावरती घालून घ्यायचे आहे बघा. त्यानंतर मिरची पावडर ही घरी बनवलेली आहे बघा उपवासासाठी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस या मिश्रणावरती पिळून घ्यायचा आहे बघा. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि घेतलेलं 1 चमचा तेल सुद्धा या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे बघा. नंतर हाताने आपल्याला छान असा एकजीव गोळा तयार करून घ्यायचा आहे बघा. हाताने असा कुस्करत कुस्करत आपल्याला हे पीठ असा एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी असंच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये आपण साबुदाण्याची पूड वापरलेली आहे, ती छान अशी भिजली जाते. त्यानंतर बघा, आपण शेव काढण्यासाठी जो साचा वापरतो तो घ्यायचा आहे. त्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे बघा. आणि आपण जी चकलीसाठी प्लेट वापरतो ती प्लेट घालून आपल्याला या साच्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. कुरकुरे तळण्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडासा गोळा टाकून बघायचा, हलकासा वर आला की समजा तेल तापलेलं आहे. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये कुरकुरे अशा पद्धतीने बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात. आणि छान असे हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने इथे बघा, मी सर्व कुरकुरे इथे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतात, अगदी हे मस्त असे क्रिस्पी झालेले आहे बघा. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतात, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. यानंतर आपण आता दुसरा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे बटाट्याचा कुरकुरीत चिवडा. बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यावरची साल काढून घेतलेली आहे बघा. बटाट्यावरची साल काढल्यानंतर सुद्धा आपल्याला एक पाण्याने बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यानंतर किसणी घ्यायची आहे. किसणीचे जे मोठे होल्स असतात एकाच डिरेक्शनने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. असा मस्त लांब सडक हा किस पडला जातो बघा.
तर इथे मी दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने आपल्याला हे
यावरील पूर्ण फेस कमी होईपर्यंत हा किस धुवून घ्यायचा आहे.
धुवून झाल्यानंतर एका चाळणीवरती निथळत ठेवायचं आहे बघा. त्यानंतर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 10 ते 12 वेळेस आपल्याला हा तुरटीचा खडा फक्त फिरवून घ्यायचा आहे आणि त्या तुरटीच्या पाण्यामध्ये तयार किस आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटांसाठी असाच झाकून ठेवायचा आहे बघा. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किस अगदी असा काळा पडलेला नाहीये, अगदी पांढरा शुभ्र आहे बघा आणि नरमसुद्धा झालेला नाहीये, अगदी कडकच्या कडक राहिलेला आहे. त्यानंतर आपल्याला चाळणीवरती निथळत ठेवायचा आहे आणि सुकवण्यासाठी आपल्याला खाली रद्दी पेपर टाकून त्यावर कॉटन कपडा अंथरून 6 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला फॅन खाली असाच हा किस पसरून ठेवायचा आहे. पूर्ण 7 मिनिटांनंतर बघा यामधील बऱ्यापैकी पाणी आता कमी झालेलं आहे बघा. तर आपण आता तळायला घेऊया. तर त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. गॅसची फ्लेम ही फुल ठेवून आपल्याला तेल अगदी असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपल्याला निगुदीने हा किस छान असा तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला बघा टाकल्यानंतर खूप पाण्याचे बुडबुडे असतात, कारण आपण ओलसर किस तळायला टाकलेला असतो. त्यानंतर हळूहळू बुडबुडे कमी होऊन छान हा किस असा तळला जातो बघा.
तर अशा पद्धतीने इथे मी सर्व किस तळून घेतलेला आहे. आता तळलेल्या त्याच तेलामध्ये आपण 1 वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाण्यावरची हलकीशी साल निघायला लागली की समजायचं शेंगदाणे छान तळलेले आहे. त्यानंतर आपण या किसावरती घालून घ्यायचे आहे. त्याच तेलामध्ये इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम आणि काजू. तुम्ही मनुकेसुद्धा इथे वापरू शकतात. हे सुद्धा छान असे तळून घेतलेले आहे आणि या किसावरती काढून घ्यायचे आहे बघा. त्यानंतर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, त्यासुद्धा अशा झाऱ्यामध्ये छान तळून घेतल्या आणि या किसावरती त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहे. बटाट्याचा चिवडा एकसारखा चवीचा तयार होण्यासाठी बघा इथे या तळून घेतलेल्या मिरच्या आपल्याला कुस्करून घ्यायच्या आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी पिठी साखर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये सेंधव मीठसुद्धा घालायचं आहे. यामुळे खूप छान चव येते बघा या चिवड्याला. सर्व बाजूने एकसारखा हा आपल्याला चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. तयार आहे बघा बटाटा न शिजवता मस्त असा कुरकुरीत हा बटाट्याचा चिवडा
बनवायला अगदी झटपट तयार होतो आणि चवीला म्हणाल तर अगदी मस्त हा चटपटीत लागतो हा उपवासाच्या दिवशी खायला. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
यानंतर तिसरा पदार्थ बघणार आहोत कुरकुरीत साबुदाणा भजी. साबुदाणा भजी बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. 2 वाट्या साबुदाण्यासाठी 1 वाटी उकडून मॅश केलेला बटाटा, त्यानंतर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट,
भिजवलेला साबुदाणा आपल्याला मिक्सर भांड्यात टाकून हलकासा 1 ते 2 वेळेस पल्स मोडवर फिरून घ्यायचा आहे. साबुदाणा हा असा मिक्सर भांड्यात फिरवल्यामुळे जेव्हा आपण तेलात हे भजे सोडतो त्यावेळेस हे तेलात फुटत नाही बघा. उकडून मॅश केलेला बटाटा आणि हा साबुदाणा आपल्याला एका मोठ्या ताटात घेऊन आपल्याला हाताने 4 ते 5 मिनिटांसाठी असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे बघा. या मिश्रणात घालण्यासाठी साहित्य बघूया. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहे, 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे बघा. बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा इंच आलं हे किसून घेतलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा आपल्याला रस लागणार आहे बघा. सर्व साहित्य आपल्याला तयार मिश्रणात घालून घ्यायचं आहे. तुम्ही मिरची पावडर स्किप केली तरीसुद्धा चालेल किंवा हिरव्या मिरच्या स्किप केल्या तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि अर्धा लिंबाचा रस यावरती पिळून घ्यायचा आहे
आणि छान असं हातानेच हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. भजी बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे बघा. तर त्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदीच असं कडकडीतही नको आणि अगदीच थंडही असं नको, असं मीडियम गरम असलं पाहिजे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा आणि आपल्याला सुटसुटीत असे हे साबुदाण्याचे भजे तेलात सोडून घ्यायचे आहे. सुरुवातीला याला सेट होईपर्यंत अजिबात झाऱ्या लावायचं नाही. थोडेसे सेट झाले की यांना उलटे पालटे करत आपण छान तेलामध्ये असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान असा या भज्यांना रंगसुद्धा आलेला आहे. छान असे हे तळले गेले की तेल निथळून आपल्याला एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व हे साबुदाण्याचे भजी बनवून घ्यायचे आहे बघा. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व साबुदाण्याचे भजे बनवून घेतलेले आहे. त्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा बनवलेली आहे बघा. मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की हे साबुदाणा भजी करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. यानंतर चौथा पदार्थ आपण बनवणार आहोत तो म्हणजे उपवासाचे तिखट शेंगदाणे. उपवासाचे तिखट शेंगदाणे बनवण्यासाठी साहित्य अगदी कमी लागतं. तर त्यासाठी इथे बघा मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि 1 चमचा इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर स्पेशल उपवासासाठी मी घरी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला कढई गरम करून शेंगदाणे कढईमध्ये टाकून हलकेसे डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान भाजले गेले की आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड होऊ न देता असे थोडे कोमट असतानाच आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. म्हणजे थोडी कोमट असताना त्याची पटपट साल निघली जाते बघा. या पद्धतीने इथे मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमच्याभर तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेलही सुद्धा लागत नाही बघा हे शेंगदाणे तयार करण्यासाठी. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. मिरची तळली गेली की यामध्ये लगेच घेतलेलं मीठ आणि मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी ही लो ठेवायची आहे बघा. छान हे मिश्रण तळलं गेलं की साल काढलेले शेंगदाणे यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 मिनटं हे शेंगदाणे या मिरचीमध्ये छान असे तळू द्यायचे आहे. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता मस्त हे तिखट शेंगदाणे आपले उपवासासाठी तयार झालेले आहे.
आज आपण महाशिवरात्रीसाठी किंवा एकादशीसाठी हे उपवासाचे 4 असे चटपटीत पदार्थ बघितले. आजच्या ह्या चारही रेसिपी कशा वाटल्या, आवडल्या असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.